समोरच्या बाजूला, समोरच्या फुटपाथवर तिकडे ऑलरेडी परत त्यांना एकदा घालवलं होतं, परत त्यांनी बांधलं आहे बघा झोपडी, ब्लॅक कलरचं झोपडी बांधलं आहे.
हा, हे ब्लॅक कलरचं दिसतंय ते. हे कुटुंब राहतं त्यांचं का असं इकडे?
हो, या बाई कोण आहेत अभय?
हां, घ्या. कोण आहे ते आपल्याला म्हणजे हे?
माहीत नाही, ती व्हिडिओ काढते आपला.
बरं, आपला व्हिडिओ काढते.
हां,
बरं ठीक आहे, मला वाटतं हे त्यांच्या त्यांच्यापैकी असावं.
त्यांच्यापैकी असणार.
ठीक आहे, असू.
आता यातले अर्धे तर पळालेले आहेत आणि काहीतरी पन्नास साठ आत्ताही इथे अवेलेबल आहेत, जे तुम्हाला आत्ताही मी जे आता उभे आहेत, काही काही बघतात आपण, काही झोपड्यांमध्ये आहेत.
हां, ते आपले काय शूटिंग वगैरे काढणं पण चालू आहे, कोण आपल्याकडे बघतायत वगैरे.
हां हां तर हे असे ते प्रकार करत असतात.
ठीक आहे.
याची फोर्जरी केलेली आहे. हे साधे दहा पंधरा लोक नाही, जवळपास एकशे अठ्ठेचाळीस लोक आहेत ज्यांना मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट केलेला आहे.
लोक कामाला ठेवायची लोकांना इथे, तर ती लोक कब्जा करून बसलेले आहेत. म्हणजे बा मा मागे आमच्या फुटपाथच्या मागे पोपटवाडी आहे, त्या पेवमेंटवरती वाघरी लोक बसतात. वाघरी लोक बसतात नाही, पूर्ण त्यांचा खानदान, पूर्ण खानदान, म मुलं बाळं, आंघोळ बिंगोळ सगळंच त्यांचा संसार त्यांचा मांडलेला आहे इथे.
पोलीस आले की ते लपतात आणि पोलीस गेले की परत बाहेर येतात. म्हणजे बी एम सीने इथे जवळपास पन्नास वेळा डिमोलिशन केलेलं आहे आणि पोलीस शंभर वेळा येऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतरही थोडा पूर्ण कंप्लीट कंट्रोल झालेला नाही आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smit Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबईतील किंबहुना दक्षिण मध्य मुंबईतील दक्षिण मुंबईतील नागरी समस्या आणि त्याचा पाठपुरावा अशा बातम्या आपण आपल्यापर्यंत प्रदर्शित करत असतो. आता आपण Kalbadevi पोपटवाडी या ठिकाणी उभे आहोत. Kalbadevi या परिसराची ओळख द्यायची म्हटली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कपडा मार्केट आहे, या ठिकाणी जवळच लोहार चाळ आहे, दवा बाजार आहे. ह्या सगळ्या व्यापारी पेठा ह्या विभागातल्या मुंबईतील नामांकित आणि प्रसिद्ध आहेत. खूप मोठ्या प्रमाणात इकडे व्यापार केला जातो आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगला सुशिक्षित वर्ग देखील राहतो. अशाच नागरी समस्यांचा एक विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. साहेब, स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलला. आपल्या लोकांनी कॉल केला आणि या इकडे कुठेतरी अतिक्रमण होतं आहे, या ठिकाणी कुठेतरी कागदपत्र, बनावट कागदपत्र वापरून कुठेतरी झोपडपट्ट्या एस्टॅब्लिश होत आहेत, अशा काहीशा बातम्या होत्या. विस्तृत माहिती पाहिजे साहेब आम्हाला आणि आपला पूर्ण परिचय द्या.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
मी मनोहर वाघे, वाघे स्पोर्ट्सचा मालक आहे मी. आमचं दुकान अठराशे पासष्टमध्ये स्थापित झाले, म्हणजे चार पिढ्यांपासून आम्ही हे दुकान चालवतो. तर आम्ही जेव्हा या बिल्डिंगमध्ये आलो, गोल्ड मोहर बिल्डिंग जे आहे, बेसिकली प्रिन्सेस स्ट्रीट ही मागची बाजू घेताय तुम्ही, आमची पुढची बाजू प्रिन्सेस स्ट्रीटवर आहे.
हां, Princess street.
तर मागच्या बाजूला पुष्कळ अतिक्रमण होतं या फुटपाथवर. हे वाघरी समाज जो आहे त्यांनी ऑलमोस्ट हेच केलं होतं, कॅप्चरच केला होता हा फुटपाथ. आणि
म्हणजे तुम्ही आपण ज्या फुटपाथवर उभे आहोत ही फुटपाथ देखील कॅप्चर होती.
हो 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 हीच फुटपाथ हीच फुटपाथ झोपडपट्ट्या बांधल्या होत्या आणि गलिच्छ अवस्था होती खरंच, कारण म्हणजे मोठे फॅमिलीज राहत होते इकडे, तीन पिढ्या समजा, आणि सगळं घाण इकडेच करायचे, आंघोळी इकडेच करायचे.
बर बर. आणि ही ब्रिटिशकालीन इमारत असावी बहुतेक, ही फार जुनी आहे साधारण.
हो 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 जुनी आहे, जुनी आहे, जुनी आहे, ॲटलिस्ट शंभर वर्ष.
किती किती वर्ष झाली असेल या इमारतीला? शंभर वर्ष. बरं.
तर हे करत होते, गलिच्छ करत होते हा परिसर. आणि पण त्या बाबतीत आम्ही जेव्हा बी एम सी आणि पोलीस यांच्याकडे हे केलं, ॲक्च्युली पोलीस मेनली पेट्रोलिंग फार करतात ते, त्यांनी मदत पुष्कळ केली, यांना घालवलं, कारण they are एन्क्रोचर्स आणि वेग्रंट्स म्हणतो ना आपण, I don't know वेग्रंटला मराठी काय शब्द आहे, पण त्या प्रकारची लोकं होती. तर त्यांना सी क्राईमला पुष्कळ वाव मिळतो. ही लोकं इकडे फुटपाथवर राहून काही करू शकतात, कारण रात्र दिवस रात्र इकडेच पडून असतात. कुठे काही पडलेलं असलं, काही असलं, बिल्डिंगमध्ये आमच्या शिरायचे, काही उचलायचे. बरं, ही लोकं जी राहतात इकडे तेव्हा, आता नाही पण तेव्हा इलेक्ट्रिसिटी चोरी करायचे बिल्डिंगमधून, इलेक्ट्रिसिटी चोरी करायचे. आणि दुसरं पेपरसुद्धा खोटा बनवला होता त्यांनी, आधार कार्ड, पॅन कार्ड, आमचा पत्ता देऊन, गोल्डमोहरचा गो गोल्डमोहरचा पत्ता दिला होता आणि आधार कार्ड्स बनवलेत, which is forgery, complete forgery. तर या बाबतीचा पोलिसांनी दखल घेतला आहे आणि हे करणार आहेत, ते ॲक्शन घेणार आहेत होपफुली. आणि त असंच पाहिजे ॲक्च्युली, प्रोॲक्टिव्ह पोलीस आणि प्रोॲक्टिव्ह बी एम सी पाहिजे, कारण नाहीतर हे फुटपाथ क्लेम करतात आणि राजरोजपणे याच्यावर राहतात. How can that be allowed? की इनफॅक्ट माझ्या स्टोअरचा बॅक एंट्री साफ अडवलेला होता. काय समजलात? I couldn't open my rear entrance यांना घालवेपर्यंत. इतकी परिस्थिती, म्हणजे I had to request them की जरा बाजूला व्हा, जरा हे करा, असं.
नाही, पण आता सध्या इथे वर्तमानात आता कुठे कुठे encroachment आहे किंवा कुठे झोपड्या बांधल्यात?
आता काय आहे, हा फुटपाथ तरी सध्या तरी क्लिअर आहे, पण प्रयत्न करतात ते यायचा, मग पोलीस येऊन त्यांना घालवतात परत. समोरच्या बाजूला, समोरच्या फुटपाथवर तिकडे ऑलरेडी परत त्यांना एकदा घालवलं होतं, परत त्यांनी बांधलं आहे बघा झोपडी, ब्लॅक कलरचं झोपडी बांधलं आहे.
हां, हे ब्लॅक कलरचं दिसतंय ते. हे कुटुंब राहतं त्यांचं का असं इकडे?
हो, या बाई कोण आहेत अभय?
हां, घ्या. कोण आहे ते आपल्याला म्हणजे हे?
माहीत नाही, ती व्हिडिओ काढते आपला.
बरं, आपला व्हिडिओ काढते.
हां हां,
बरं ठीक आहे, मला वाटतं हे त्यांच्या त्यांच्यापैकी असावं.
त्यांच्यापैकी असणार.
ठीक आहे, असू दे. ओके.
तर अशा झोपड्या बांधल्या आहेत. इकडे गल्लीत आमची एक जागा आहे आमच्या बिल्डिंगची, इमारतीची, ती इकडून दिसणार नाही. तर त्याच्यात भंगार बिंगार इतका कचरा ठेवतात काय विचारू नका. असं पिडलेलं आहे एकंदरीत आमच्या पूर्ण बिल्डिंगला. समोरच्या बाजूला फ्रूट वेंडर्स आम्हाला पिडतात. आमचं मेन एंट्रन्स त्यांनी ब्लॉक केला होता, आता तो मामला कोर्टात गेला आहे, पण तो कोर्टात गेला म्हणून आमचा एंट्रन्स बंद झाला आहे.
बरोबर.
हां, असं सगळं बिकट परिस्थिती आहे.
काय प्रशासनाला मागणी काय तुमची रहिवाशांची?
आमची मागणी हीच आहे ना की क्लिअर देम, आणि करतायत ते, असं नाही, पण ही ॲक्शन चालू राहिली पाहिजे. सध्याचे जे डी सी पी आहेत ते फार हे आहेत. हां, या लोकांचं म्हणणं आहे, मी ऐकलं आहे की they are waiting for that D C P to be transferred. आमचे जे झोन टू पडतो का हो आमचा झोन टू, आमच्या झोन टूचे सध्याचे डी सी पी जे आहेत, fantastic man, very vigilant,
काय नाव सरांचं?
Doctor Mohit Kumar Garg Garg Garg. तर he is very vigilant आणि त्यांच्यामुळे पोलीस स्टेशनवर प्रेशर येतो आणि पोलीस स्टेशन ॲक्शन घेते. चांगले इन्स्पेक्टरही आहेत पोलीस स्टेशनमध्ये, एक इन्स्पेक्टर इलग म्हणून आहेत, व्हेरी ॲक्टिव्ह, प्रो ॲक्टिव्ह. तर पण आता what these people से की ते वाट बघतायत त्यांची ट्रान्सफर कधी होते, म्हणजे त्यांची ट्रान्सफर झाली की हे परत मोकळे हे करायला. म्हणजे प्रशासनाने काय केलं पाहिजे की नाही? आफ्टर ऑल ही लोकं करणार, मग ह्यांची ट्रान्सफर झाली की परत ॲक्शन कोण घेणार? हे आहेत तोपर्यंत आहे प्रोटेक्शन. अगर गव्हर्मेंट टेक्स it seriously, कोर्टाने घेतलं आहे, कोर्टाने आदेश दिले आहेत क्लिअर करा फुटपाथ, यांनी स्वतः केलं पाहिजे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
याच इमारतीत राहणारे आणखी रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी पण संपर्क साधतोय. या ठिकाणी त्यांच्याकडूनही प्रश्न उत्तरं घेतोय. मॅडम, काय नाव सांगाल, पूर्ण परिचय सांगा.
मी डॉक्टर तेजस्विनी कुलकर्णी भट. चौथी पिढी आहे आमची. होमिओपॅथिक औषधं आम्ही देतो आहे. वडिलोपार्जित आहे ही जागा पण, आणि माझ्या पणजोबांनी सुरू केलेली, आजोबा, वडील आणि आम्ही आम आत्ता मी आणि माझा भाऊ आम्ही बघतो. हे होमिओपॅथिक फार्मसी आणि क्लिनिक हे आम्ही दोन्ही चालवतो आहे.
रॉय आणि काय नाव आपलं?
Roy and Company, one seventy six Princess स्ट्रीटला आम्ही आहोत. ही जी बिल्डिंग आहे गोल्ड मोहर सोसायटीची, ती शंभर वर्ष जुनी असेल. त्याच्या आधी आम्ही गिरगावात होतो आणि नंतर आम्ही इथे आलो. पण इथे आल्यापासून शं hundred and thirty five years ना, किती सांगितलं मी, पणजोबाच्या काळापासून नाईन एटीन एट्टी नाईनपासून आम्ही आहोत इथे. त्यानंतर असे आजोबा, वडील आणि आम्ही. तर माझ माझ्या प्रॅक्टिसला आता वीस वर्ष झाली आहे. आम्ही वीस वर्षापासून इथे आहे आणि मुंबईचं सगळंच बदल झालेला आहे.
पाहिली मुंबई
हां, बदल झालेले आहे. जर मुंबई आम्ही म्हणजे आजोबांनी जे पाहिली, वडिलांनी जी पाहिली आणि आता आम्ही जे पाहतो त्याच्यात जमीन आसमानाचा फरक झालेला आहे. त्यामुळे आता इथे बिल्डिंग आमची जुनी आहे. आधी ते पारशीचं बिल्डिंग होतं आणि मग ते त्रिभुवनदास भीमजींनी घेतलं. पण जे काय आहे ते बिल्डिंगचं हेरिटेज प्रॉपर्टी म्हण म्हटली जाते अजूनही. पण प्रॉब्लेम असा आहे की जुनं आहे तेव्हा सगळंच लोकांनी बरंच काही त्याचे डिसएडवांटेज ॲडव्हान्टेजेस घेतले आणि आम्हाला त्याचा डिसॲडव्हान्टेज झाला. म्हणजे आधी लोक कामाला ठेवायची लोकांना इथे, तर ती लोकं कब्जा करून बसलेले आहेत. म्हणजे बा मा मागे आमच्या फुटपाथच्या मागे पोपटवाडी आहे, त्या पेवमेंटवरती वाघरी लोकं बसतात. वाघरी लोकं बसतात नाही, पूर्ण त्यांचा खानदान, पूर्ण खानदान, म मुलं बाळं, आंघोळ बिंगोळ सगळंच त्यांचा संसार त्यांचा मांडलेला आहे इथे. आणि सगळं चोरीने त्याने लाईट वगैरे घेतात.
ती कुठून चोरी केली जाते लाईट?
हे अन आपल्याला समजत नाही हो त्यांचं ते खूप सिस्टीम जे आहे ना अंडर, हे खूपच आपल्या बिल्डिंगमधनं चोरी केलेली जाते. बऱ्याच ठिकाणी आमच्या मागे शॉप्स आहेत, ते लिकेजेस कुठून घेतात काय समजतच नाही. त्याचं सं पूर्ण संसार मांडलेला आहे तिथे. हे मागच्या साईडला पोपटवाडीच्या साईडला असं होत असेल तर पुढच्या साईडला सी प्रिन्सेस स्ट्रीटला तिथे हॉकर्सचं ज खूपच म्हणजे वीस वर्ष मी लढतच आहे आणि खूप कंप्लेंटही झाले, पोलीस झाले, बरंच काय काय केलं, पण काय त्याला निदान नाही लागत आहे आणि हंड्रेड पर्सेंट त्याला कोण बदली झाली कोण नाही नाही आमच्यासारखं ट्रीटमेंट कोणीच करत नाही, मुळासकट कोणीच ट्रीटमेंट करत नाही.
म्हणजे कायमस्वरूपी तोडगा निघत नाही त्याच्यावर.
वरच्यावर हे पोलीस आले ते काढणार, त्यांना फ हे जाणार, ते थोड्या दिवसांसाठी कुत्र्याची शेपटीसारखे परत वाकडी ते वाकडीच, परत थोड्या दिवसांनी परत येणार. सो ह्यांचा पण आम्हाला खूपच त्रास आहे मागून आणि पुढून दोन्हीकडनं. आणि आम्ही काय चालूच आहे आमची लढाई चालूच आहे आणि करतो आहे आम्ही जेवढं आमच्याकडनं जेवढं होईल. पण आम्ही अल्टिमेटली आम्ही इथे चांगलं काम करायला बघतो, पण इथे लोक काय करणार तुम्ही तुम्ही बोट दिलं तर हात गिळायला बसलेले आहेत लोक. तर आम्हा आम्ही we are fighting with the system and trying to sort this out.
मला आम्ही इकडे माहिती घेत असताना आम्हाला असं जाणवलं की या इमारतीमधली बरीचशी लोकं भीतीच्या सावटाखाली आहेत, घाबरून असतात त्या की ते अंगावर येतील, हल्ला करतील, अशा काही घटना किंवा असं काही तुम्हालाही निदर्शनास आलं आहे का?
आहेत ते लोक जरा वाघरी म्हणजे ते त्यांचं काय म्हणतात ते त्यांची सगळे जे ड्रग पेडलर्स असतात ना, ड्रग्ज वगैरे घेऊन ते सगळे दंगा करणारे, दारू पिऊन दंगा करणारे लोक आहेत. मग त्यांच्यावरचा भरोसा करू शकतो का कोणी? म्हणजे त्यांच्यावरती काहीच हे करता येणार नाही असं त्यांचं सगळं सिस्टीम आहे. जे माणसाला भीती वाटणारच आहे की तू काय करेल आणि काय नाही. हे हॉकर्सचं कसं आहे, त्यांचं असं म्हणजे अंगावर धावत नाही किंवा ते अटॅक नाही करत, पण ह्या वाघरी लोकांचं तर नक्की काहीच सांगता येत नाही. हॉकर्सचं एवढंच आहे की त्यांना कितीही सांगितलं तरी ते पर पुन्हा तसंच करतात आणि मग त्यांचा दंगा तर त्यांचा वेगळा होतोच. असं सगळं चाललं आहे एकंदरीत. गेले किती कित्येक वर्ष आम्ही लढतच आहोत. सो त्याच्यासाठी
महानगरपालिका पोलीस यंत्रणा व्यवस्थित सक्षमपणे तुम तुम्हाला तुमच्या तक्रारीला न्याय देते असं तुम्हाला त्याबाबत काय सांगाल?
अरे मी आत्ताच म्हटलं ना, ती शेंडी पकडली तर ते कुत्र्याची शेपटीसारखे, पकडली तर तेवढ्यात थोडा वेळ त्याचा फायदा, मग नंतर परत पुन्हा तिथेच.
आम्हाला मिळालेली माहितीप्रमाणे की ते साधारण शंभर एक लोकांनी यापूर्वी खोटी आधार कार्ड बनवली, सोसायटीच्या रिसिप्ट्स बनवल्या आणि वास्तव्याचे पुरावे वगैरे पण तयार केले आणि याचा काय म्हणजे कम्प्लिटली हे इलिगल केल्यासारखं झालं की कुठेतरी.
शंभर
तर याबाबत अजून काही डिटेल तुमच्याकडे आहे का, माहिती आहे का तुम्हाला?
शंभर टक्के हे नक्की आहे. मी जसं म्हटलं ना, तो एक माणूस आहे ज्याला ते टँक बंद करायचा ड्युटी दिलेलं आहे, ते पा त्याच्याकडे किल्ली असायची, तो तो वापरायला यायचा, बंद करायचा, तो पंप बंद बंद करण्याचा त्याचा काम होता. बस तो आला, त्याच्या मागे पूर्ण त्याचं खानदान पूर्ण घुसवलं त्याने. आणि मग हळूहळू त्यांनी त्यांना सगळे ते वायवाट माहिती आहेत ना, चोराला सगळंच हे आतलं सगळं प पळवाट सगळे त्यांना माहिती असतात. सो त्यांनी मग ह्याला बोलून घेतलं, त्याच्या नातवंड, असं करून करून पूर्ण सिस्टीम त्यांनी असं से सेट केलेलं आहे की तोडता येत नाही आहे ते आम्हाला. म्हणजे आता आम्ही तेच बरेच प्रयत्न केले, अभयजीने वगैरे बरेच आम्ही लोकांनी त्यांना हे पाठिंबा देऊन हे ट्राय करतो आहे, आम्ही लढतो आहे, पण हंड्रेड पर्सेंट त्याच्यात निकाल पाहिजे आता, कारण खूप म्हणजे अति झालं आहे. आणि मग अतिरेक झाल्यावरती तुम्ही काय करणार, म्हणजे अति होतो ना कुठल्याही गोष्टीचं. आपले कार्यकर्ता होते ना, पां पांडुरंग सकपाळ साहेब होते इथल्या सी सी वॉर्डचे मेन, खूप त्यांनी आम्हाला मदत केली आणि त्यांनी खूपच सहाय्य प्रयत्न केले. त्यांनी जेवढं काम केलं कोणी केलं नसेल या वि विभागासाठी. सो त्यांचं तर म्हणजे आठवण होतेच, कारण खूप ते चांगले मनुष्य आणि खूप चांगलं काम त्यांनी केलं आहे. पण त्यांच्यासारखं तर ते ना वा वारल्यानंतर म्हणजे काम कोणी पुढे घेऊन गेलंच नाही असं झालं आहे ते. मी म्हटलं सारखं माणूस गेल्यावरती सगळंच पोस्ट बदलली की सगळं बदलतं तसं आहे ते. हे वारले आणि मग त्यां त्यांच्यासारखं कोणीच नाही. म्हणजे खूप त्यांनी सोशल सर्व्हिसचं पूर्ण त्यांनी हे क्लीनअपचं काम केलं होतं त्यांनी आमच्यासाठी.
या डॉक्टर कुलकर्णी होत्या. या विभागातली आपल्या राहणीमानाची किंवा आपल्या वस्तीची किंवा आपल्या इमारतीची व्यथा त्यांनी मांडलेली आहे की याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा निघत नाही आहे. पण आम्ही प्रशासनाला विचारतो की कायमस्वरूपी तोडगा का निघू शकत नाही? वारंवार तक्रारी करूनसुद्धा जे व्हायचं तेच घडतं आहे. इथे खोटे कागदपत्र बनवले जातात, एवढे गंभीर गुन्हे घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. ड्रग्सचा वापर देखील केला जातो असं देखील प्रत्यक्षदर्शी म्हणतात. याच्यावर कधी प्रशासन ठोस कारवाई करणार आणि कायमस्वरूपी हे काढलं जाणार हे आपल्याला जरूर पाहावं लागेल.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smith Gallery. We change nature every month.
नमस्कार, मी अभय कठाळे.
बोला भाई.
मी इथे दहा वर्षांपासून राहतो आहे आणि इथे बरेचसे जे वाघरी लोक आहेत किंवा जे वॅग्रंट्स आहेत त्यांनी इथे ज्या आसपास बिल्डिंग्स आहेत त्यांच्या बिल्डिंगच्या नावावर आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं बनवून ठेवलेलं आहे.
म्हणजे हे फर्जी डॉक्युमेंट्स तयार केलेत
सगळे फेक डॉक्युमेंट्स आहेत. ते इथले मेंबर्स नाही आहेत, त्यांनी कोणती प्रॉपर्टी इथे बाय केलेली नाही आहे आणि ते इथेच जेवतात, इथेच जेवण बनवतात, रात्री इथेच झोपतात, संडासला पण इथेच बसतात, हां, फुटपाथवरच बसतात.
फुटपाथवरच
सकाळी सहा साडेसहाला ते बसतात आणि तिथेच टँकरचं पाणी येते. हे टँकर आहे ते, तर ह्या टँकरचं ते पाणी वापरतात आणि ते सर्रास वापरतात, दादागिरीने वापरतात आणि मग इथे दिवसभर घाण असते. तुम्ही आता बघाल इथे पाणी साचलेलं आहे.
साचलेलं,
हे पाण्यामध्ये डेंग्यूचे मच्छर तयार होतात आणि हा त्रास इथला जो जवळपास लोकं राहतात त्यांना होतो.
बरोबर.
आणि यांनी ही जी फोर्जरी केलेली आहे ही साधे दहा पंधरा लोक नाही, जवळपास एकशे अठ्ठेचाळीस लोक आहेत ज्यांना मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट केलेला आहे की त्यांनी फोर्जरी केलेली आहे.
आता असे किती लोक असेल अंदाजे आता?
आता यातले अर्धे तर पळालेले आहेत आणि काहीतरी पन्नास साठ आत्ताही इथे अवेलेबल आहेत, जे तुम्हाला आत्ताही मिळतात, जे आता उभे आहेत, काही काही बघतात आपण, काही झोपड्यांमध्ये आहेत.
हां, ते आपले काय शूटिंग वगैरे काढणं पण चालू आहे, कोण आपल्याकडे बघतायत वगैरे, ठीक आहे.
हां हां तर हे असे ते प्रकार करत असतात.
हा,
याच्यासोबतच यांची म्हणजे चॅप्टर केसेस यांच्यावर रजिस्टर आहेत की त्यांच्या त्यांनी बऱ्याच लोकांवर हमले केलेले आहेत आणि दादागिरी करतात.
हां,
शिवीगाळ त्यांची चोवीस तास चालू असतात. रात्री जी जे दारू पितात बिलकुल आणि त्यांच्या बॉटल चकना वगैरे इकडे पडलेला असतो, म्हणजे ते राहतात त्या साईडला आणि आमच्या साईडला येऊन फेकतात.
बरं,
त्यामुळे इथे दुर्गंधी राहते, सकाळी त्यांची घाण असते. आम्हाला आल्यावर सगळ्यात पहिले त्यांची घाण साफ करावं लागतं. ही इथलं लाईव्ह स्टेटस आहे. याच्यासोबतच त्यांनी म्हणजे ते काय म्हणतात ते चरस गांजा त्याच्या केसेसमध्ये पण ते इन्व्हॉल्व आहेत. मागे पोलीस ॲक्टिव्हिटी झालेली होती तेव्हा तिथे त्यांना ते पकडलेलं आहे. तर ह्या सगळ्या cases, chapter cases, F I R, N Cs, मी स्वतः आठ दहा एन सीज केलेले आहेत, तीन एफ आय आर केलेले आहेत, तरी पण ह्या लोकांवर थोडा कंट्रोल होत नाही आहे. म्हणजे पोलीस आले की ते लपतात आणि पोलीस गेले की परत बाहेर येतात. म्हणजे बी एम सीने इथे जवळपास पन्नास वेळा डिमोलिशन केलेलं आहे आणि पोलीस शंभर वेळा येऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतरही थोडा पूर्ण कंप्लीट कंट्रोल झालेला नाही आहे. पण आपले ए पी I Ilak साहेब आहेत, त्यांच्या त्यांनी चांगलं काम केलेलं आहे इथे.
त्यांना तडीपारी वगैरे काही होत नाही काय?
तडीपारी म्हणजे आम्ही प्रयत्न करतोय, पण त्या लेवलला आम्ही पोहोचलेलो नाही. आम्ही एन सीज वगैरे केलेलं आहे, चॅप्टर केसेस झालेलं आहे, एफ आय आर झालेलं आहे, पण आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे तडीपारीची पण ह्या लोकांना, पण ते एल टी मार्ग पोलीस स्टेशनमध्ये ते प्रलंबित मॅटर आहे. पण दिनकर इलक ए पी I आहे, त्यांनी इथे चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्यामुळे आज आम्ही बघतो की फुटपाथ चालायला तरी आहे, नाहीतर पहिले चालायला पण नव्हती आणि वरतून ह्या लोकांची खूप दादागिरी होती. त्यामुळे हा प्रकार आता बराच कंट्रोलमध्ये झालेला आहे. आणि स्वच्छतेसाठी आम्ही नेहमी तक्रारी करत असतो बी एम सीमध्ये. बी एम सी आम्हाला सहकार्य करते त्याच्यामध्ये, म्हणून आम्ही आता ही फुटपाथ बघू शकतो आणि याच्यावरनं चालू शकतो. तर हा प्रकार इथे आहे. आणि थोडं पुढे गेलो की हे लोक परत तिथे दादागिरी यांची चालू होते, शिवीगाळ चालू होते. कोणा आपला एखादा फॅमिली मेंबर चालत असेल तर ते त्याच्यावर अटॅक करतात, म्हणजे जेणेकरून आपण त्यांच्या विरोधात जाऊ नये, ही यांची दादागिरी इथे चालते. आणि हा प्रकार इथे दहा वर्षांपासून चालू आहे. आता एक वर्षामुळे आम्ही याच्यावर ॲक्शन घ्यायला सुरू केली आहे. त्याच्यावर तेव्हा आम्ही डिमोलिशन झालेले आहे. तर आता डिमोलिशन करून फुटपाथ चालायला तयार आहे, पण त्यांचे परत येऊ नके, इथे येऊ नये म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. पोलीस स्टेशन याच्यामध्ये आम्हाला भरपूर मदत करते.
मुंबईसारख्या या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये काय घडतं आहे हे आपण प्रत्यक्षदर्शींकडून, इथे राहणाऱ्या लोकांकडूनच ऐकलेलं आहे. या ठिकाणी एवढ्या राजरोसपणे अतिक्रमण केलं जातं आहे, खोटे डॉक्युमेंट्स बनवले जात आहेत आणि आधार कार्ड पण फर्जी बनवलं जातं, असा एक मोठा सनसनाटी खुलासा झालेला आहे. जवळजवळ शंभर एक लोकांनी इथे खोटे डॉक्युमेंट्स बनवल्याचे आपल्याला प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी पोलीस यंत्रणेने यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. इकडे राहणाऱ्या लोकांचं राहणीमान आहे त्याच्यावरती कुठेतरी त्यांना त्रास होऊ नये, कुठेतरी गुन्हेगारीचं स्वरूप येऊ नये, त्यांना कुठेतरी भीतीच्या सावटाखाली त्यांनी राहू नये म्हणून त्यांनी प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याकडे नोंदवलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.